हॅलो नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ घेऊन आले आहे ते म्हणजे की सध्याला वटसावित्री पौर्णिमा येत आहे. वटसावित्री पौर्णिमा म्हटलं की सर्वच बायका खूप जास्त एक्सायटेड असतात व वटसावित्री पौर्णिमेला सरास सर्वच बायका मेकअप करतात. तर मेकअप प्रत्येक वेळेस आपण पार्लरमध्ये तर जाऊन नाही करू शकत, त्यामुळे अगदी घरीच आणि एकदम पाच ते दहा मिनिटात आपण आजचा मेकअप लुक कंप्लीट करणार आहोत, जे की तुम्हीही पाहिल्याच्या नंतर म्हणताल इतका सुंदर मेकअप आणि अगदी पाच मिनिटात कशा प्रकारे करायचा. तर चला अजिबात वेळ न वाया घालवता बघूयात. तर सर्वप्रथम मी नेहमी सांगते त्याप्रमाणे सध्याला गरमीचे दिवस सुरू आहेत आणि चेहऱ्यावरती भरपूर प्रमाणात घाम येत आहे, त्यामुळे आज आपल्याला आईस क्यूबने सर्वप्रथम चेहऱ्यावरती मसाज करून घ्यायचा आहे. आहे सर्वप्रथम ते म्हणजे प्रायमर. मी क्रीम बेस प्रायमर चेहऱ्यावरती अप्लाय करत आहे. प्रायमर लावण्या अगोदर मी माझा स्किन केअर रुटीन करून घेतला आहे. स्किन केअर रुटीन करणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, कारण की स्किन केअर केल्याच्यानंतर चेहऱ्यावर मेकअपचे कुठलेही साईड इफेक्ट होत नाहीत व चेहरा पण डिहायड्रेट राहतो, तसेच चेहऱ्यावर मॉइश्चर राहतं. त्यामुळे स्किन केअर करणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. स्किन केअर करून झाल्याच्यानंतर प्रायमर लावून मेकअपला सुरुवात करा. त्यानंतर माझ्या चेहऱ्यावरती सध्याला डार्क सर्कल्स व डार्क स्पॉट खूप जास्त प्रमाणात आले आहेत, त्यामुळे मला इथे ऑरेंज करेक्टरचा यूज करावा लागत आहे. तुमच्या जर चेहऱ्यावरती रेड रॅशेस किंवा रेड डाग असतील तर तुम्ही या ठिकाणी ग्रीन कल कलर करेक्टरचा यूज करा. चेहऱ्यावरील डाग हाईड करण्यासाठी व करेक्टिंग करण्यासाठी तर कलर करेक्टर यूज करणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर ब्युटी ब्लेंडर छान पाण्यामध्ये ओला करून छान त्याला पिळून घ्यायचा आहे व त्यानंतरच आपल्याला प्रोडक्ट ब्लेंड करून घ्यायचा आहे. ब्युटी ब्लेंडर कधीही डायरेक्टली यूज करायचा नाही. सर्वप्रथम पाण्यामध्ये ते छान डॅप करून घेऊन छान कोरडा करायचा आहे व नंतरच चेहऱ्यावरती यूज करायचा आहे. सरास मी ब्रशऐवजी ब्युटी ब्लेंडरचाच यूज करते, कारण की ब्युटी ब्लेंडर हे अगदी सॉफ्ट असतं, त्यामुळे आपल्या चेहऱ्यावरती कसल्याही प्रकारचे रॅशेस वगैरे येत नाहीत व मला पर्सनली ब्युटी ब्लेंडरच यूज करायला जास्त आवडतो.
तुम्ही बघू शकता अगदी चेहऱ्यावरील संपूर्ण डाग माझे खूप हाईड झाले आहेत. त्यानंतर आपल्याला फाउंडेशन अप्लाय करायचं आहे. फाउंडेशन तुम्ही तुमच्या स्किन टाईपनुसार, तुमच्या स्किन टोननुसार यूज करा. इथे मी फिटमीचा फाउंडेशन यूज करत आहे. मला पर्सनली फिटमीचा फाउंडेशन हा सध्याला खूप जास्त आवडत आहे, कारण की हा हाय कव्हरेज असून अगदी थोड्याशा क्वांटिटीमध्ये पूर्ण चेहरा कवर होतो व लाँग लास्टिंग टिकतो देखील. त्यानंतर त्याच्यामध्ये अगदी थोड्याशा क्वांटिटीमध्ये हायलायटर मी ॲड करत आहे. तुम्ही बघू शकता अगदी बोटाने थोडंसं हायलायटर घेऊन मी फाउंडेशनमध्ये मिक्स करून नंतर ते चेहऱ्यावर अप्लाय करते. त्याने चेहऱ्यावरील मेकअप हा आणखीन उठून दिसतो व फाउंडेशनही खूप छान सेट होतं. तर अगदी अशा प्रकारे मी ब्युटी ब्लेंडरने संपूर्ण चेहऱ्यावरती डॅब डॅब करून फाउंडेशन अप्लाय करत आहे. फाउंडेशन अप्लाय करत असताना गळ्यावरती, कानावरतीही अप्लाय करणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, कारण की चेहऱ्यासोबतच आपला गळा आणि मानही उघडे असते व तसेच कानही उघडे असते, त्यामुळे तेही सेम दिसणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे गळा, कान हा फाउंडेशनने सेट करणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. मेकअप करत असताना फक्त चेहऱ्यावरतीच मेकअप न करता अगदी गळा आणि कानावरतीही फाउंडेशन कॉम्पॅक्ट यूज करणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. आपल्या स्किन टोनचा फाउंडेशन निवडणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. भरपूर जणांचा प्रश्न असतो की चेहरा काळा पडतो, तर त्याच्या मागचं महत्त्वाचं रिझन म्हणजे तुम्ही फाउंडेशनचा शेड हा अगदी तुमच्या स्किन टाईपनुसार, तुमच्या स्किन टोननुसार निवडा. त्याने तुमचा चेहरा अजिबात काळा पडणार नाही. तुम्ही बघू शकता अगदी माझ्या स्किन टोनचा फाउंडेशन असल्यामुळे संपूर्ण चेहरा हा एकसारखा दिसत आहे व अगदी ब्युटी ब्लेंडर हे पाण्यामध्ये डॅब करून घेतल्याच्या नंतर फाउंडेशन हे खूप छान प्रकारे डॅब होतं. त्यानंतर मी लूज पावडरने संपूर्ण फाउंडेशन हे सेट करत आहे. या ठिकाणी तुम्ही कॉम्पॅक्ट पावडरचाही यूज करू शकता. कॉम्पॅक्ट पावडरमध्ये हाय कव्हरेज असतं. जर तुम्हाला हाय कव्हरेज हवं असेल तर तुम्ही कॉम्पॅक्टचा यूज करा. फाउंडेशनला सेट करण्याचं काम हे कॉम्पॅक्ट किंवा लूज पावडर करतं, त्यामुळे फाउंडेशनच्या नंतर कॉम्पॅक्ट किंवा लूज पावडर यूज करणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. अगदी चार ते पाच स्टेपमध्ये तुम्ही झटपट मेकअप करू शकता. कुठल्याही समारंभासाठी अशा प्रकारचा मेकअप तुम्ही अगदी पाचच मिनिटात करू शकता. मी व्हिडिओ बनवत आहे त्यामुळे मला हळूवारपणे बनवावं लागत आहे, नाहीतर अगदी पाचच मिनिटात अशा प्रकारे झटपट आपण रेडी होऊ शकतो.
त्यानंतर आय मेकअप करण्यासाठी आपल्याला आयबॉलवरती कन्सिलर यूज करावा लागतो, त्याने आपला आयसेड हा प्रॉपर दिसतो. त्यामुळे आय मेकअप करत असताना कधीही डायरेक्टली करायचा नाही, कन्सिलर अप्लाय करून त्यानंतर त्याला कॉम्पॅक्ट किंवा लूज पावडरने सेट करायचं व नंतरच आय मेकअप करायला घ्यायचा. त्याने आयसेड हे प्रॉपर दिसतात. व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे. व्हिडिओ हा अगदी मी स्लो दाखवत आहे, तुम्हाला सर्व स्टेप समजाव्यात यासाठी. त्यानंतर आय मेकअप करायला घ्यायचा आहे. तर I I मेकअपमध्ये मी रेड आणि गोल्डनचं कॉम्बिनेशन करत आहे साडीनुसार. तुमच्या ड्रेसिंगनुसार आय मेकअप करणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. ब्रशने मी आय मेकअप करायला घेतला होता, परंतु मला ब्रशपेक्षा फिंगरनेच आय मेकअप करायला जास्त सोपं पडतं व आवडतंही, त्यासाठी मी परत फिंगरने आय मेकअप करायला सुरुवात केली. अगदी रेड आणि गोल्डनचं कॉम्बिनेशन खूपच उठून दिसतं. त्यानंतर लावायचं असतं ते म्हणजे आयलायनर. आयलायनर लावत असताना अगदी सावकाश लावा, कारण की आयलायनर लावत असताना इकडे तिकडे स्प्रेड झालं तर अगदी सर्वच आय मेकअप खराब होतो. अशा प्रकारे दोन्ही आईजला मी आयलायनर लावून घेतलं व त्यानंतर मस्करा लावून घेतला. मस्करा लावल्याच्या नंतर आपले आयलॅसेस अगदी छान दिसतात, लांब दिसतात व तसेच दाटही दिसतात. त्यामुळे आयलॅसेसवरती मस्करा लावणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, कारण की आयलॅसेसवरती आपल्या आय मेकअप करत असताना प्रोडक्ट पडलेला असतं, त्यासाठी I lice आयलॅसेसवरती मस्करा नक्की लावा. त्यानंतर मी अगदी खराब झालेला मस्करा म्हणजेच वाळलेल्या मस्कऱ्यापासूनच आयब्रो डिफाईन करत आहे. तुम्ही बघू शकता, त्याने कोमही होतात व डिफाईनही होतात व दिसायलाही खूप छान दिसतात. अगदी डार्कही होत नाहीत आणि लाईटही नाही. त्यामुळे मला सर्रास आयब्रो डिफाईनसाठी हा खराब झालेला मस्कराच खूप जास्त आवडतो, कारण की याने खूप प्रॉपर अशा आयब्रोज डिफाईन होतात. तुम्ही बघू शकता, खूप इझिली आयब्रो डिफाईन होतात. त्यानंतर लावायला घेतलं ते म्हणजे काजल. काजल लावत असताना काजल तुम्ही तुमचे जर आईज आकाराने छोटे असतील तर व्हाईट काजल लावू शकता, जर मोठे असतील तर ब्लॅक काजलही लावू शकता. मला पर्सनली ब्लॅक काजल जास्त आवडतं. बघू शकता तुम्ही, मी काजल लावून घेतला आहे. त्यानंतर मेकअप फिक्सर मारून घ्यायचा आहे, कारण की मेकअप हा सेट करण्यासाठी मेकअप फिक्सर मारणं अगदी इम्पॉर्टंट आहे. संपूर्ण मेकअप हा सेट होतो व ते इकडे तिकडे स्प्रेड होत नाही. अगदी चुकून माझ्याच्याने थोडंसं मस्करा आईजवरती लागला आहे.
त्यानंतर हायलायटर लावून घ्यायचा आहे. हायलायटर लावत असताना नोजवरती, चेक्सवरती मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे लावून घ्या. हा मेकअप अगदी पाचच मिनिटात होतो, परंतु मला तुम्हाला दाखवायचा असल्यामुळे हळूवारपणे मी मेकअप करत आहे. हायलायटरमुळे आपला चेहरा हा हायलाईट करतो, चमकदार दिसतो व तसेच शार्कही दिसतो. त्यानंतर मी दोन लिपस्टिकचं कॉम्बिनेशन करून आज लिपस्टिक अप्लाय करणार आहे. मला सर्रास पर्पल पिंकचं कॉम्बिनेशन केलेलं खूप जास्त आवडतं आणि ते दिसायलाही खूपच उठून दिसतं. तर मी आउटलाईन पर्पल लिपस्टिकने काढणार आहे व त्यानंतर पिंक लिपस्टिकमध्ये भरणार आहे. तुम्ही पण एकदा हे कॉम्बिनेशन नक्की ट्राय करा, कारण की हे कॉम्बिनेशन अगदी अप्रतिम दिसतं. थोड्याशा क्वांटिटीमध्ये लिप्सवरतीही पर्पल लिपस्टिक अप्लाय करायची व त्यानंतर पिंक कलरची लिपस्टिक अप्लाय करायची व दोन्ही ओठांवरती अशा प्रकारे करून घ्यायचं. हे कॉम्बिनेशन खूपच सुंदर दिसतं. तर बघा, अगदी झटपट पाचच मिनिटामध्ये हा मेकअप होतो व दिसायला खूपच शोभर दिसतो. हेअरस्टाईल तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग करू शकता. तुम्हाला जर आंबाडा पाडायचा असेल तर पाडू शकता किंवा अगदी अशा प्रकारे खुलेही सोडू शकता. हे खूपच छान दिसतं, कारण की आपण वटसावित्री पौर्णिमा म्हटलं की अगदी हेवी मेकअप तर नाही करत, अगदी लाईट वेट मेकअप करतो.
आपल्याला ह्या मेकअपसाठी प्रोडक्टही अगदी कमी लागले आहेत. अगदी कमी प्रोडक्टमध्ये अगदी.
त्यामुळे पाचच मिनिटात अशा प्रकारे आपण झटपट रेडी होऊ शकतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा, कारण की हा सबस्क्राईब करणं अगदी फ्रीमध्ये आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.